हाय, मी अपेक्षा. आमचे चालू होते कस्टमर. तर कस्टमरचं ना आधी हेअर स्पा केला होता मम्मीने आणि मी. तर व्हिडिओ घ्यायला वेळच नाही भेटला. तर आता डायरेक्ट आहे ना स्ट्रेटनिंग करतानाच व्हिडिओ चालू केला आहे. आणि मला कमेंट पण आली की पार्लर टूरचा एक व्हिडिओ बनव, तर मी नक्कीच आहे ना तो पण व्हिडिओ बनवल. बापरे मम्मी, कांदा तू कापला कडू मला आली.
पाय ना, म्हणजे मी किती कडू आहे, मला कडू नाही आली.
पाय बरं, तूच विचार करतो.
पाय, काय टाकलं तेजपत्ता?
आणि हिरवी मिरची टाकली. ग्रेव्ही करून घ्यायची पहिले. आधी कांदा परतून घेऊ. त्याची ग्रेव्ही करून घेऊ पहिले. ही पूर्ण रेसिपी शेअर करू आपण. याच्यामध्ये हे टाकायचंय. माझं एक नख सुद्धा गेलं माहिती का? याच्यामध्ये ना आलं लसूण दळेल ते टाकायचं आहे आणि थोडंसं असं पाणी हे करायचं आहे. पूर्ण पातळ नाही करायचं, असं कोरडं कोरडंच करायचं, म्हणजे त्याची वडी करून तळायचं आहे आपल्याला.
होईल का सक्सेस?
काय नाव आहे त्या रेसिपीला काय माहिती?
बेसन वडे.
नाही का, नावच नाही माहिती, पण हाय काहीतरी. तुम्हाला हे करून दे. ग्रेव्ही शिजवतोपर्यंत. याच्यामध्ये ना आता मसाले टाकायचे. आलं लसूण टाकून घेतलं मम्मीने.
बस का तिखट?
हा.
तिखट खायचं?
नको, भाजीला पण मसाले राहतील. मीठ टाकते का? मिठाची बरणी. ते मसाले आणि ते ना आधी थोडेसे मिक्स करून घ्यायचे त्याच्यामध्ये, मग पाणी करायचे. मी इकडे टोमॅटो पण टाकले भाजी. टाक पाणी आता थोडंसं. थोडंसं पाणी टाकून टाकून दाबायचं नाही, फक्त असं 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 करायचं ते थोडंसं. मग मी फक्त बोटांनी नाही का, हां, असं करायचं.
होईल का ते? वाटतं का? काय बोलत तू?
हा. दाबायचं नाही ते, फक्त बोटांनी असं आल्हाद आल्हाद हे करायचं.
गोळा होईल का मग तो आल्हाद आल्हाद केले?
गोळा करायचाच नाही.
मग काय पीठ तळायचंय का?
तू आधी हे कर, मग ते एका बाजूला घेऊन ये ना, मग ते असं दाबून दाबून मी बरोबर करते. तू फक्त मला हे करून दे.
मस्त करीत बरं का.
इकडं ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी टाकलं शिजायला. असे वडे तयार करायचे आहेत त्याचे.
बस का ग दीदी?
पीठ पूर्ण नाही मळलं. हां, तसेच तसेच, एकदम बरोबर. मटणाच्या भाजीवानी कॅमेरा बुरका पडत दिसतो.
लागलं असेल काही हात. आज व्हिडिओ नाही घ्यायला एवढे.
तसंच मग ते तळायची.
काय नाव द्यायचं या रेसिपीला?
काहीच नाही, फक्त करायची.
काय? बेसनाचे वडेच म्हणते ती. बेसन वडे.
बेसन वडे भाजी.
हां.
कांदा आणि टोमॅटो परतले आणि त्याच्यामध्ये मी मसाले टाकून घेतले, थोडी धने पावडर आणि मसाले. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते आणि परत आहे ना शिजवून घेते ते.
आपलं ते फाटेल कार्पेट होते, कुठे आहे दीदी?
काय माहिती. ते थोडा शिजवून द्यायची ग्रेव्ही. तरी लाल तरीचा मसाला नाही.
पिल्ल इतके भारी खेळू राहिले.
झालं का? भारी होते बाई ना. तिकडे वड्या तळून घेते, मम्मीने करून दिलंय. थोड्याशाच तळून घ्यायच्या त्या, थोड्याशा ब्राऊन होईपर्यंत. ग्रेव्ही पण होती इकडं.
तो काय करशील?
एवढ्या एवढ्याच वडा करायला किती वेळ लागेल? तो हात दुखून घ्या.
हात दुखला परत. चटणी बरं होतं ना.
ते आता त्याच्यामध्ये शिजून जाईल ना. मीठ टाकलं होतं ना? हा, माझ्या डोळ्यांची आग होती अशी.
गॅस कमी करून दे.
कोणता, हा का?
हम्म.
त्याच्यामध्ये भारी शिजून ते थोडा 5 एक मिनिट, कारण जास्त वेळ नाही लागणार. हात तळून घेतलाय ना आपण त्याच्यामध्ये. दाद्या नाही ही रेसिपी खायला.
दादा जाणार आहे हॉटेलला.
ग्रेव्हीमध्ये मी पाणी टाकलं होतं, आता त्याला पण उकळी आली. आता त्याच्यामध्ये मी हे तळलेलं टाकून देते.
ये बाऊ.
खायचंय का?
नाही ग, कसं झालं पाहिजे होतं ते.
हा, आहे आहे चांगलं.
नको नको.
काढलं.
मी चालले दूध आणायला. दूध घेऊन ये.
मला पण ते खाऊन पाहायचं होतं बरं का, कसं झालं.
हा ना, म्हणलं कसं झालं नेमकं टेस्ट पाहू म्हणलं.
कमी गॅसवर आता ते थोडंसं शिजून दे. पाय बरं खाऊन.
हा, दूध आण.
मी पण खाऊन पाहते कसं झालं.
दादू नाही तर दूध लक्षात नाही, रोज त्याला म्हणते दूध घेऊन ये.
ते आल्यामुळे, ते लसूण आणि आल्यामुळं चांगलं नाही लागत आहे. <laughs> कस लागलं? चांगलं नाही लागते लसूण आणि आल्यामुळं. भाजीत चांगलं लागन ते आता. मी बसले जेवायला आता.
निम्मं जेवण झाले बरं.
कस झाली भाजी?
भारी.
काय झालं त्या वाड्याला घाण लागू राहिल्या का चांगला लागू राहिल्या?
हा. चांगलं वगैरे पण निपरलंय त्या.
त्या शिजल्याच नाही मग मटणावानी.
शिजल्या दिदी त्या, तर सोडा टाकायला पाहिजे होता पिठात.
काहीतरी ते त्याच्यामध्ये लसूण आलं टाकल्यामुळे त्याची चव गेली.
ती याला सोडा टाकायला पाहिजे पिठात.
पण जाऊ दे, चांगलं झालं काहीतरी.
काहीतरी नवीन.
मम्मी बसली आता ब्लाऊज शिवायला. नवरीचा ब्लाऊज गळा झालाय तयार. का गं तू पिवळी लेस लावणार होती ना?
नको नको नको, याच्यावर मॅचिंग.
नाही होत का मॅचिंग ती?
नाड्या जाड झाल्या का ग दीदी? लई.
थोडे. पूर्ण पॅक आहे तिथं का नाही?
एवढं नाही आपल्या ह्याच्यावर. कमी करावं का?
कस्टमरनी टाकेल होता हा का?
नाही, लय वेगळा. सगळे सारखेच टाकेल होते त्यांनी.
तो वेगळा घेतला.
मी वेगळा घेतला. सगळं तिन्ही ब्लाऊजचे सारखेच गळे होते. हा थोडा वेगळा घेतला मग.
याची पिवळ्या कलरची साडी आहे ना?
हळदीची.
सगळे बोट नेक ब्लाऊज आहे.
हां, फक्त घागऱ्यावरचा ब्लाऊज लय छान झालेला आहे. उंची पाहिली किती? 17.
तू पूर्ण शिवणार आहे का का नाही?
हां, मग आता किती थोडंसंच बाकी, शोल्डर जोडायचे मला. ठीक आहे, शोल्डर जोडायचे. एक ही लेस हीच ना ग?
हां, तीच आहे.